वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही इंटरनेटवरून डाएटिंग प्लॅन करत असाल तर सावध व्हा, नाहीतर विनाकारण तुमचा जीव जाईल. होय, अशा प्रकारे कोणाचाही सल्ला न घेता केवळ इंटरनेटवर सर्च करून डाएटिंग करणाऱ्या अठरा वर्षांच्या तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. सुंदर आणि सडपातळ दिसण्याच्या नादात ऐन तारुण्यात तिचा मृत्यू झालाय. त्यामुळं असं डाएटिंग करणाऱ्यांचं डोळं उघडणारा हा खास डिजिटल वृत्तांत. आजकाल सोशल मीडियावरून वजन वाढवण्याच्या विषयावरून भयंकर जागृती सुरू आहे. ही जागृती इतकी भयंकर झाली आहे की हेल्थ कॉन्शियस होण्याऐवजी एका अठरा वर्षांच्या तरुणीनं त्याची चांगलीच धास्ती घेतली. जर माझं वजन वाढलं तर जगणं कठीण होईल, भविष्यात मी लठ्ठ होईन, मला आजारपण येतील अशा भीतीनं तिच्या मनात घर केलं. भविष्यातील हे संभाव्य धोके टाळण्यासाठी तिनं स्वतःच इंटरनेटवरून भरपूर अभ्यास केला. यूट्यूबवरील व्हिडिओ पाहून तिनं स्वतःचा एक डाएट प्लॅन तयार केला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचं ती पालन करत होती. त्यामधीलच सल्ल्यानुसार वजन कमी करण्यासाठी तिनं जेवण देखील कमी केलं होतं. तसंच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती आहारात बदल करत गेली. त्याच्या जोडीला भरपूर व्यायाम करू लागली. शेवटी तिनं जेवण देखील सोडलं आणि केवळ फळांचे रस आणि पातळ पदार्थ सुरू केले. या डाएटिंगचा इतका गंभीर परिणाम झाला की शेवटी ती आजारी पडली. एम श्रीनंदा असं या तरुणीचं नाव असून ती केरळच्या पझहस्सी राजा एन एस एस कॉलेजमध्ये पहिल्या वर्षांची विद्यार्थिनी होती. जेवण कमी केल्यामुळं तिच्या शरीराला आवश्यक पोषक तत्व मिळत नव्हती. हळूहळू तिची तब्येत बिघडू लागली. शेवटी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. जेव्हा श्रीनंदाची प्रकृती बिघडली तेव्हा तिला ताबडतोब थलासरी सरकारी रुग्णालयाच्या आपत्कालीन वॉर्डमध्ये दाखल करण्यात आलं होतं. तिथं तिची प्रकृती आणखीन बिघडत असल्याचं बघून डॉक्टरांनी तिला कोझिकोडा मेडिकल कॉलेजमध्ये पाठवून दिलं. मात्र तिथं तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर श्रीनंदाच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. कोविड नंतरच्या काळात लोक खाण्यापिण्याबाबत स्वतःच डाएट प्लॅन करू लागलेत, पण अनेक वेळा चुकीचं डाएटिंग आणि बॉडी बनवण्यासाठी स्टिरॉइडचा वापर केल्यामुळं अनेक लोकांचे जीव गेलेत. म्हणूनच डॉक्टरांचा सल्ला न घेता यूट्यूब किंवा फेसबुकवरील आरोग्याचे सल्ले ऐकून तुम्ही दिनचर्येत बदल करत असाल तर वेळीच सावध व्हा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जनमानसावर परिणाम करणाऱ्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.